मंगलं भगवान शंभो, मंगलं वृषभध्वजा, मंगलं पार्वतीनाथो, मंगलाय तनो हरि. बोलिए उमापति महादेव की शिव शंकर भगवान की बोल महाकालेश्वर भगवान की शिव महापुराण की
जय. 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 जय.
नमः पार्वती पते हर हर महादेव.
हर हर
परात्पर अखिलेश्वर अखंड करुणा वरुणालय भक्तवांछा कल्पतरु तडंबित पीतांबरधारी भगवान श्री पांडुरंग परमात्मा, पार्वती मैया के प्राण प्रिय, संसार के कण कण में जिनका निवास है, ऐसे मेरे देवादिदेव महादेव, इनकी प्रति वांग्मयी स्वरूपा मूर्ति श्री शिव महापुराण जी के चरणों में सर्वप्रथम साष्टांग दंडवत प्रणिपात करते हुए, जिन सद्गुरुदेव भगवान से मैंने आज तक जो भी ज्ञान प्राप्त किया है, ऐसे मेरे परम पूजनीय श्री मलुक पीठाधीश्वर महाराज जी के चरणों में साष्टांग दंडवत प्रणिपात करते हुए, मेरे माता पिताजी के चरणों में साष्टांग दंडवत प्रणिपात करते हुए तथा इस धरातल को पवित्र करने वाली इस धरातल को पवित्र करने वाले भगवान पंढरीनाथ रुक्मिणी मैया, इनके चरणों में साष्टांग दंडवत प्रणिपात करते हुए, कथा श्रवण हेतु आए हुए सभी शिवनाम प्रेमी भक्तों को सर्वप्रथम इस व्यासपीठ से मेरा प्रेम पूर्वक श्री शिवाय नमस्तुभ्यम. सर्वांनी मोठ्या प्रेमाने बोलायचंय माझ्यासोबत. सर्वांनी माझ्यासोबत मोठ्या प्रेमाने बोलायचंय श्री शिवाय नमस्तुभ्यम. माझा आवाज ज्यांच्यापर्यंत पोहोचतोय त्यांनी सर्वांनी बोलायचंय श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. जेवण नाही केलं का आज? का उपवास चालू आहे? आवाज माझ्यापर्यंत नाही आला तरी चालेल, पण आवाज देवादिदेव महादेवापर्यंत गेला पाहिजे तुमचा. अ? एवढ्या तरी मोठ्याने बोला. सर्वांनी मोठ्या प्रेमाने एकदा बोलायचंय श्री शिवाय नमस्तुभ्यम.
वा वा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भगवान पांडुरंग परमात्मा आणि या पांडुरंग परमात्म्याच्या कृपाआशीर्वादाने व आपल्या सर्वांचं आराध्य परमपूजनीय वैकुंठवासी जगन्नाथजी बाबा अंजाळेकर यांच्या अनमोल अशा मार्गदर्शनाने म्हणा किंवा त्यांच्या प्रेरणेने सुरू असलेला आपला हा अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह आणि या अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताहातील हे कितवं वर्ष?
तिसावं तिसावं तिसावं
तिसावं वर्ष. आणि या तिसाव्या वर्षातील आजच्या या वर्षापासून आपण थोडासा कार्यक्रमामध्ये बदल करून या वर्षी जो अखंड हरिनाम संकीर्तन जे चालू आहे ते तर सुरूच आहे, पण त्यामध्ये कीर्तनाऐवजी आपल्याला सात दिवसापर्यंत एक विशेष पर्वणीचं आपल्या समोर जे प्रागटीकरण केलं जातंय, सादरीकरण केलं जातंय, ती म्हणजे देवाधिदेव महादेव यांची स्वभाव सांगणारी, यांचं कर्तृत्व सांगणारी, यांचा प्रभाव सांगणारी अशी गोड अशी कथा आजपासून आपणा सर्वांच्या समोर करण्याचा योग हा माझ्या जीवनामध्ये मला प्राप्त होतोय. खरं तर साधू संतांच्या माध्यमातून, संत वाक्यातून किंवा संत साहित्यातून एक वाक्य फार सुंदर बाहेर पडतं. ते वाक्य असं आहे, जगद्गुरु तुकाराम महाराजांची भाष्य आहे की एखादं कार्य जर चांगलं घडत असेल तर त्या कार्यामध्ये जर आपल्याला सहभाग मिळाला, चांगलं कार्य करणाऱ्यांची सेवा जर आपल्या जीवनामध्ये आपल्याला करण्याचा प्रारंभ किंवा सहभाग आपल्याला जर मिळाला तर त्यावेळेस जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की अशा व्यक्तींची सेवा करण्यामध्ये मला जास्त आनंद वाटतो. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा परी माझ्या दैवा पार नाही.
त्यांची सेवा पार नाही.
ज्या तुकोबारायांच्या युक्तीप्रमाणे आज मला सुद्धा या ठिकाणी येऊन तुमच्यासारख्या थोर मात्यापित्यांच्या दर्शनाचा योग आणि त्याचप्रमाणे तुमच्या सेवेचा, या कथेच्या माध्यमातून तुमची सेवा करण्याचा योग माझ्या जीवनामध्ये मला प्राप्त होतोय. म्हणून इथं बसल्यानंतर असं खरंच वाटतंय की तुका म्हणे मज घडो
त्यांची सेवा
त्यांची सेवा आणि तसं जर माझ्या जीवनामध्ये घडत असेल तर परी माझ्या दैवा पार नाही. हीच भूमिका डोळ्यासमोर ठेवून आजपासून आपल्या सर्वांच्या माध्यमातून, या संपूर्ण भजनी मंडळाच्या माध्यमातून एखादी पत्रिका असेल तर मला इथं पोच करा फक्त. त्या माध्यमातून या ठिकाणी आजपासून सुंदर या कथेला प्रारंभ झालेला आहे.
चोरंगावर
ज्यांच्या योगाने आपणा सर्वांसमोर परत येण्याचा हा योग आला ते म्हणजे आपलं समस्त भजनी मंडळ असेल आणि या भजनी मंडळामध्ये निरंतर कार्यरत असलेले असे आदरणीय झोपे गुरुजी यांच्या माध्यमातून या ठिकाणी या व्यासपीठावर बसण्याचा योग या बालकाला प्राप्त झालेला, या दासाला प्राप्त झालेला आहे.
ताट पाहिजे.
निश्चित स्वरूपामध्ये काहीतरी वेगळं करण्याची भूमिका ही या वर्षापासून आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये या वेगळ्या उपक्रमाला तुम्ही सर्वजण भरभरून दाद द्याल अशी मला अपेक्षा आहे. आणि ते तुम्ही किती प्रतिसाद देणार हे आजच्या तुमच्या उपस्थित उपस्थितीवरूनच लक्षात येते हा की तुमचा प्रतिसाद आम्हाला किती मिळेल. कारण कसं असतं, पहिल्या दिवशी असं म्हणतात, first impression is
Impression, last impression.
last impression. आणि तुमची पहिल्या दिवसाची उपस्थिती मला सांगते की निश्चित स्वरूपामध्ये पुढच्या दोन तीन दिवसानंतर इथं बसायला जागा राहणार नाही, याची गॅरंटी आहे. हा आनंद आहे आणि हा आनंद आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आदरणीय आपल्या सर्वांच्या परिचयाचे असलेले अतिशय ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तिमत्व आदरणीय झोपे गुरुजी.